मिरज शहर पोलीस ठाणे हद्दीत टर्निंग पॉईंट हॉटेल या ठिकाणी चालल्या असलेल्या जुगार अड्ड्याची माहिती माननीय पोलीस अधीक्षक सर यांना गोपनीय बातमीदारामार्फत मिळाल्याच्या अनुषंगाने त्यांनी पाठवलेल्या पथकातील ए पी I स्वामी तसेच पी एस I Afroz Pathan व स्टाफ यांनी काल गेल्या काल रात्री टर्निंग पॉईंट हॉटेल या ठिकाणी छापा घातला. सदर ठिकाणी बासष्ट इसम हे तीन पत्ती ताशपत्ती जुगार खेळत असताना मिळून आलेले आहेत. त्या सर्व बासष्ट लोकांना ताब्यात घेण्यात आलेले आहेत. त्या छाप्यामध्ये एकूण चार लाख पंचवीस चार लाख पंचवीस हजार रुपये रोख तसेच वीस मोटरसायकल, चार चारचाकी व एक रिक्षा तसेच मोबाईल असा एकूण चोपन्न लाख ब्याऐंशी हजार दोनशे वीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदर इस्मान विरोधात मिरज शहर पोलीस ठाणे या ठिकाणी गुन्हा दाखल झालेला असून गुन्ह्याचा पुढील तपास ए पी I Gajekar, Miraj शहर पोलीस ठाणे हे करीत आहेत.